पुण्यातील कुख्यात गुंड Shyam Dabhade या पोलिसांच्या चकमकीत ठार झाला आहे. सूत्राने दिलेल्या माहितीनुसार चाकण परिसरामध्ये ही चकमक झाली. यामध्ये धनंजय दाभाडे याचा साथीदार धनंजय शिंदे हा देखील मारला गेला आहे. भाजपचे माजी शहराध्यक्ष सचिन शेळके यांची हत्या झाली होती आणि या हत्येमध्ये Shyam Dabhade यांचा हात असल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांकडून Shyam Dabhade याचा कसून शोध घेतला जात होता. अशातच चाकणमधल्या वरसाई देवी डोंगर परिसरातील ग्रामस्थांनी श्याम या भागात लपल्याची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी पाठलाग करून श्याम याला घेराव घातला, तसेच त्याला शरण येण्यासही सांगितले, परंतु पोलिसांवर त्यांनी गोळीबार केला आणि याच गोळीबारात श्याम आणि त्याचा साथीदार या दोघांनाही पोलिसांनी ठार केले आहे. पुण्यातील गुन्हेगारी क्षेत्रामध्ये Shyam Dabhade याचा मोठा दबदबा होता. या क्षेत्रातील जमीन व्यवहारामध्ये अडथळा निर्माण करणाऱ्यांचा काटा काढण्यासाठी श्याम याचा वापर केला जायचा. या संपूर्ण प्रकरणाबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.